मतदानाला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत एकंदरीत तीस आमदारांनी मतदान केलंय. भाजपच्या पंधरा आमदारांचं मतदान झालंय. भाजपचे अतुल सावे, हरिभाऊ बागडे, श्वेता महाले तसेच सुरेश खाडे, सिद्धार्थ शिरोळे, संभाजी पाटील निलंगेकर, किसान कथोरे तसेच नमिता मुंदडा आणि चंद्रकांत पाटलांनी मतदान केल्याची माहिती सध्या समोर आली आहे. भाजपच्या एकंदरीत पंधरा आमदारांनी मतदान केलंय. ही विधानभवन परिसरातील दृश्य आपण पाहतोय. रोहित पवार, जयंत पाटील हे विधानभवनात दाखल झालेत. शिवाय सर्वच आमदार आता विधानभवनात दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. हे देखील आमदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. संध्याकाळी चार वाजेपर्यंत मतदान मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. तर पाच वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. सर्वपक्षीय आमदार हे आता विधानभवनात दाखल होत आहेत. तर सदतीस पैकी पस्तीस आमदार आमचे उपस्थित होते. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हा दावा केलाय. आमचे सर्व आमदार आमच्या सोबत असल्याचं देखील वडेट्टीवार म्हणतायत. आम्हाला मतं फुटण्याची भीती नाहीये असंही वडेट्टीवार यांनी बोलून दाखवलंय. मविआचे तिन्ही आमदार निवडून येतील असा विश्वास वडेट्टीवार यांनी व्यक्त केलाय.